अनिल बनगर यांचा तो चिरंजीव आहे. आपल्या शिवदरीचं एक 2 किलोमीटर वरला पोरगा आहे बनगरवाडीचं.
प्रकाश काळे आटपाडी हातवरती कर आणि दत्ता खोत शिवराम दादा तालीम पुणे, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित कटकेचा पट्टा येतो. गाव त्याचं शिंदेवाडी, याचे वडील नामदेव खोत एक फौजी आहे.
बसा, आपल्या पाठीमागं चांगली सोन्यासारखी माणसं कुस्ती बघतात.
आत्ताच बसवा, परत फायनलचा राऊंड चालू होणार आहे.
ए पहा, समोर शूटिंग काढणारे, शूटिंग काढणारे जरा इकडे या.
सर, आत्ताच ती मंडळी सर्व बसवून घ्या, परत
इकडे आम्हाला दिसत जरा इकडे या, या साईडला जरा.
ओ, मनीष बनगर, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. याच मातीतला सलतारा मनीष बनगर संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला आणि सरपंच साहेबांनी खांद्यावरती घेतला.
गणेश चिट्टे हात वरती कर, गणेश चिट्टे माळशिरस आणि बबलू नरळे पानवा, अभयचे जगताप भैयांचा पट्टा, कांतारा बाबा तरंगेचा पट्टा आहे. लढाई आलेली नरळे पैलवान.
मनीष बनगर याला
विनायक तिडवा, ताबडतोब आपण मैदानात यायचं आहे. विनायक तिडवा.
मुंबईला मानाची गदा या पोराला खांद्यावरती घेतली होती. कामोठा येथे एक स्पर्धा पार पडली आणि या पोरानं मानाची गदा खांद्यावरती घेतली. तो महाराष्ट्र चॅम्पियन, इंटरनॅशनल. टाळ्या तर करा, टाळ्या तर करा.
1988, 98 सालचे महाराष्ट्र केसरी गोरख सरळ. उपस्थित होता राजा गोरख सरळ, शाहूपुरी तालीम कोल्हापूर, एक महान मल्ल, हिंद केसरी.